मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रातल्या जेजुरीला सोन्याची जेजुरी का म्हणतात किंवा आपल्या kuldaivat म्हणून खंडोबाची स्थापना का केली जाते आणि आपल्या खंडोबा देवाला malhari martand देखील का म्हणतात? तर आज आपण हे सर्व जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजी राजे यांची एक ऐतिहासिक भेट, जिचे दृश्य आपल्याला जेजुरीला पाहायला मिळतं, ते देखील मी टाकलेलं आहे, तर नक्की बघा.
तर नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील आणि ॲज युजल आदित्य पाटील आहे आज माझ्यासोबत आणि आम्ही निघालो आता जेजुरीला जाण्यासाठी. तर आत्ता आम्ही रस्त्यात आहोत, थोड्याच वेळात आम्ही पोहोचू देखील. म्हणजे सध्या आम्ही आहोत कार्लेच्या थोड्या जवळ, म्हणजे आम्ही आधी कार्ला गेला, त्यानंतर आम्ही आता जेजुरीला निघालो आहे.
तर आज आपण जाणार आहोत बाईकने खास आणि आत्ताच आपण कार्ल्याच्या एकविरा देवीचं दर्शन केलं आणि आत्ता आपण जेजुरीकडे निघालो आहे. जवळजवळ 120 किलोमीटर अंतरावर jejugad आहे आणि तुम्ही इकडे येण्यासाठी कारचा वापर देखील करू शकता, अदरवाईज बसने देखील येऊ शकता. बस म्हणजे पंढरपूर बस ही जेजुरीला जाऊनच जाते, त्यामुळे तुम्ही पंढरपूर बसने देखील जाऊ शकता. जेजुरीचा बसस्टँड हा जेजुरी मंदिराच्या जवळच असल्याकारणाने तुम्ही तिथे चालत देखील जाऊ शकता. सध्या आपण आहोत ते म्हणजे देहू रोडला आणि देहू रोड नंतर आता आपण पोहोचणार आहोत दिवे घाट येथे. दिवे घाट येथून आपल्याला पूर्ण पुणे सिटीचा नजारा दिसतो आणि हा सुंदर एक तलाव देखील आपल्याला दिसत आहे. आजूबाजूला हिरवं आणि मधीतच एक तलाव आणि हा घाट देखील तुम्हाला दिसत असेल.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत जेजुरीला. हा बघा,
अलिबाग एसटी चालली.
होय, पंढरपूर अलिबाग ही देखील जेजुरीला येते, जर तुम्हाला यायचं असेल तर. <laughs>
स्वारगेट पकडू शकता.
स्वारगेट काय. आणि ॲज युजल ट्रॅफिक, कारण का आज dasra आहे,
आणि पुढे स्पीड ब्रेकर.
स्पीड ब्रेकर खूप आहेत, कारण का गाव आहे. मेन रोडला जाणारा रस्ता आहे, देवळात मंदिर आहे.
तुम्ही देखील इकडे येणार असाल आणि बाईकवर तर इथे पार्किंगचा काय मोठा असा सीन नाही, एक पावती फाडायची आणि पार्क करून जाऊ शकतो आपण गाडी.
चलो. हा चल काढतो.
आपण आता मंदिराच्या पायथ्याशी आहोत आणि आता आपण वर जाण्यासाठी सुरुवात केली आहे, जे की पायऱ्या तुम्हाला दिसत असतील आणि जास्त काय इथे म्हणजे पायऱ्या नाही आहेत, त्यामुळे तुम्ही लगेच पोहोचू शकाल.
हा आहे मंदिराकडे जाण्यासाठी मुख्य असा प्रवेशद्वार. येथूनच आपण मंदिराकडे पोहोचतो. जेजुरीला येताच आपल्याला जागोजागी असा भंडारा दिसून येतो, म्हणजे पावला पावलावर आपल्याला भंडाराच भंडारा दिसतो. तर भंडारा उधळण्याचे कारण असे की भाविकांसाठी पिवळा भंडारा हा सोन्याचं प्रतीक मानला जातो. भंडारा उधळल्याने खंडोबा त्यांना सोने आणि समृद्धीचा आशीर्वाद देईल अशी श्रद्धा आहे. यामुळे खंडोबाला sonyachijejuri असे देखील म्हटले जाते. आपण आता जात आहोत डायरेक्ट दर्शनासाठी आणि आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारातून एंट्री केली आहे. दर्शन घेऊन झाल्यावर सांगतो.
तर आत्ताच आमचं दर्शन झालंय, ते देखील 15 ते 20 मिनिटात, कारण का आज गर्दी नाही दसऱ्यामुळे. हे बघा.
खंडोबा हे शंकराचा अवतार आहेत. खंडोबांना मल्हार martand असं देखील म्हटले जाते. खंडोबांनी मणी आणि मल्ल या राक्षसांना मारले आणि पृथ्वीला वाचवले. या विजयाच्या आणि लोकांवर केलेल्या उपकाराच्या स्मरणार्थ भंडारा उडवला जातो. आपल्याकडे लग्नापूर्वी हळद लावणे हे एक महत्त्वाचे आणि शुभ कार्य मानले जाते. त्यामुळे भंडारा उधळणे म्हणजे जणू आपण काही खंडोबा आणि म्हाळसा यांच्या लग्नात आनंदाने हळद उधळत आहोत असे मानले जाते. तसेच आज dasra असल्याकारणाने म्हणजे मंदिर एकदम सुंदर असं सजवलेलं देखील दिसून येतं आपल्याला. खंडोबा म्हणजेच शंकराचा अवतार, म्हाळसा म्हणजेच पार्वतीचा अवतार आणि बानू म्हणजे बाणाई म्हणजेच गंगेचा अवतार.
महाराष्ट्रात खंडोबा देवाला अनेकांचं kuldaivat का मानलं जातं याबद्दल आता आपण बोलूया. फक्त महाराष्ट्राच नव्हे तर इतर राज्यात देखील खंडोबांना खूप मानले जाते. खंडोबांनी लोकांना संकटापासून वाचवलं अशा अनेक आख्यायिका आहेत. या सर्व कारणांमुळे खंडोबाला kuldaivat मानलं जातं. खंडोबा रक्षक देवता आहेत, त्यामुळे त्यांना kuldaivat मानलं जातं.
ते कुटुंबातील सर्व शुभ आणि अशुभ प्रसंगी त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. तेल जाळा आणि विघ्न टाळा या कल्पनेतून अनेक भाविक येथे तेल विकत घेतात आणि या अग्नीला समर्पित करतात.
हा आहे मोरेश्वर गणपती.
तर आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे तेथे तुम्हाला VIP दर्शन पास देखील मिळतो, जो की 200 रुपये असतो. ज्या म्हणजे ते घेतल्यावर तुम्हाला रांगेत उभं राहायची गरज नाही, डायरेक्ट दर्शन भेटून जातं. बट आम्ही तर लाईनीतच राहतो. जेजूरगडाच्या पायथ्याशी भानुबाईचं सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिरामागील कथा अशी आहे की जेव्हा खंडोबारायांनी दुसरं लग्न केलं होतं तेव्हा म्हाळसा देवींना राग आला होता. त्यामुळे खंडोबारायांनी भानुबाईला गडाच्या खालचा भाग आणि म्हाळसा देवींना गडाचा वरचा भाग असा दिला होता. त्यामुळे भानुबाईचं मंदिर हे आपल्याला गडाच्या पायथ्याशीच लागतं. तर हे आहे शिवाजी महाराजांच्या भेटीचे ऐतिहासिक दृश्य. या दृश्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे वडील शहाजीराजे यांच्या संबंधित एक ऐतिहासिक स्थळ आहे. या दृश्यात शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जेजुरी गडावर भेट झाली होती. या भेटीमध्ये पिता पुत्रांनी मुघलांविरुद्धच्या धोरणांवर चर्चा केली होती असे मानले जाते. या ऐतिहासिक घटनेचे प्रतीक म्हणून हे दृश्य जेजुरी गडावर ठेवलेले आहे. जेजुरीचा गड मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी जोडलेला आहे आणि खंडोबा हे मराठ्यांचे आणि विशेषतः शिवाजी महाराजांचे kuldaivat होते. तर आजची व्हिडिओ एवढीच होती. मी ही व्हिडिओ दसऱ्याला अपलोड करणार होतो, पण काही अडचणींमुळे मला करायला जमलं नाही. एडिट पण मी आत्ताच जस्ट केलं आहे, त्यामुळे बघितल्याबद्दल धन्यवाद.